Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City news, वसा जनसेवेचा.
पावसाळा, खड्डे आणि बुलढाणेकर हे त्रिकूट प्रशासकीय यंत्रणेने तयार केले आहे. यातून बुलढाणेकरांना सोडवण्याची जबाबदारी कोणीच घेताना दिसत नाहीये. त्यामुळे त्रिशरण चौक ते वरवंड फाट्यापर्यंतचा खड्डेमय डांबरी रस्ता मरण यातना भोगत असून रस्त्यावरून जाणारे वाहनधारक आणि नागरिक बेहाल दिसत आहेत. परिणामी निर्ढावलेल्या प्रशासकीय यंत्रणेविरुद्ध अनेक जण आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. शहरातील त्रिशरण चौकापासून ते वरवंड फाट्यापर्यंत जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली. शाळकरी मुले मुली यांना जीव धोक्यात ठेवून या रस्त्यावर प्रवास करावा लागतो. रस्त्यात जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागते, तर खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यताही निर्माण झाली आहे. रस्ता धोकादायक बनल्याने विद्यार्थी, रुग्णांचे हाल होत आहेत. गेली अनेक वर्ष पावसाळ्यात रस्त्याची दुरावस्था होते, मात्र प्रशासनाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जाते, मात्र पुन्हा परिस्थिती जैसे थेच असते. खामगाव रोडवर असलेल्या एका शाळेपुढे झाला मोठा खोल खड्डा पडला असून त्यामध्ये पाणी तुंबले आहे. येथे वारंवार अपघाताच्या घटना घडतात. केवळ राजकीय मंत्री आले की रस्त्याची थातुरमातुर मलमपट्टी केली जाते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जिल्हा दौऱ्यावर आले होते, तेव्हा रस्त्याचा प्रचंड उल्लेख त्या ठिकाणी झाला होता. मात्र सद्यस्थितीत या रस्त्याची हाल न पाहिलेलेच बरे. या रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पाणी तुंबल्याने डासोत्पत्ती स्थान होऊन सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले आहे. त्रिशरण चौक ते वरवंड फाट्यापर्यंत रस्त्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही राजकारणी लोकांनी या रस्त्यासाठी आंदोलन उपोषण केले होते, मात्र आंदोलनाला यश आले नाही. हे आंदोलन केवळ प्रसिद्ध मिळवण्यासाठी होते का, असाही प्रश्न विचारला जात आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी उपोषण केले होते, मात्र पुढे काय झाले हे कळले नाही. त्यामुळे या खड्डेमय रस्त्यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी जनतेकडून होत आहे. मात्र प्रशासनाकडून मागणीकडे वारंवार दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे जनता संतप्त झाली असून आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. अकोला खामगाव बुलढाणा सार्वजनिक बांधकाम विभाग उंटावर बसून शेळ्या हकलत असून बुलढाणा ते खामगाव या रस्त्याविषयी उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जाहीर सभेत बुलढाणा ते खामगाव रस्त्यासाठी 247 कोटी रुपये दिल्याचं बोललं. दिले तर कुठे गेले हे सार्वजनिक बांधकाम विभाग माहिती देण्यास का करता आहे टाळाटाळ? सार्वजनिक बांधकाम विभाग यांची बनवाबनवी पुढील भागात. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण.
बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.